Jayu's Kitchenमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आज काहीतरी नवीन शिकूया. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. कांदा बारीक कट झाला. आता यानंतर एक मिरची घेतलेली आहे. मिरची तिखट असल्यामुळे एकच घेतलेली आहे आणि तीसुद्धा बारीक कट करून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त मिरची घेऊ शकता. कोथिंबीर घेतली, ती पण बारीक चिरून घेतली आहे. दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मी असे मधून चिरून घेणार आहे, कारण पावसाळ्यात बटाटे खूप खराब निघतात आणि मग ते आपल्याला नंतर काढायला त्रास होईल, म्हणून आधीच चिरून बघून घ्यायचे. काळे वगैरे असले तर काढून घ्यायचे. मॅशरने मॅश करायचे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, मिरची, कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. नंतर थोडे मसाले घालून घेऊ. थोडी हळद घातलेली आहे, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट. तिखट आपल्याला आपल्या चवीनुसार कमी जास्त घ्यायचं आहे. पाव चमचा जिरे पावडर घालून घेतली आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला घेतला आहे. तुम्ही चाट मसाल्याऐवजी अर्धा लिंबू किंवा आमचूर पावडर घालू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. मसाला सर्व आता एकजीव झालेला आहे. एकाच साईजचे चार उडदाचे पापड घेतलेले आहेत. एक पापड खाली ठेवायचा, त्यावर जो आपण मसाला केला आहे बटाट्याचा तो पातळ असा पसरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक दुसरा पापड त्यावर ठेवायचा. वरून हलकं हलकं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली वडीमध्ये सुटणार नाही. नंतर परत त्याच पद्धतीने एक लेअर आपल्याला बटाटा मसाल्याची लावून घ्यायची. परत एक पापड ठेवायचा, वरून हलकं हलकं प्रेस करून घ्यायचं. परत आपण जो बटाटा मसाला बनवला आहे तो परत तसाच पद्धतीने पसरवून घ्यायचा आणि वरून परत एक पापड वरून प्रेस करायचा आहे. नंतर मी गाळणी घेतलेली आहे. गाळणीला आपण तेल लावून ग्रीस करून घेतलं आहे. गॅसवर कढई पाणी तापायला ठेवलेलं आहे. पाणी आपल्याला आधीच ठेवायचं आहे, जेणेकरून पाणी तापलेलं असावं. नंतर बघा ग्रीस करून झाली गाळणी, त्यावर आपण पापड ठेवून घेतलेले आहेत. आता गॅसकडे जाऊया. पाणी छान तापलेलं आहे. खाली कढईमध्ये एक स्टँड किंवा वाटी ठेवून घ्यायची आहे आणि त्यावर आपली गाळणी ठेवून घ्यायची आहे. पण माझी गाळणी ही वरच्या वर आहे कढईच्या, त्यामुळे मी वाटी किंवा स्टँड ठेवलेलं नाही आहे, डायरेक्ट ठेवून घेतलं आहे. एक दोन तीन मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आणि बघा दोन तीन मिनिट झालेले आहेत. गार होऊ द्यायचं आहे. गार झालेलं आहे. आता आता मी साईड साईडची बाजू काढून घेणार आहे. सुरीने कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण साईडची बाजू काढून घेणार आहोत, कारण आपल्याला चौकोन पीसेस करायचे आहेत.
हे पीस पण आपण नंतर तळून घेऊ शकतो. आता इथं बघा, सुरीने आपल्याला असे समान भाग करायचे आहेत. सुरीला आधी तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर मी एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि आपल्याला पातळ अशी स्लरी तयार करून घ्यायची. स्लरी फार घट्ट किंवा फार पातळ नसावी, पाणी थोडं थोडं घालायचं आहे जेणेकरून त्या गुठळ्या तयार होणार नाही. बघा स्लरी आपली कशी तयार झाली आहे बघा, फार घट्टही नाही फार पातळही नाही. तेल छान तापू द्यायचं. नंतर स्लरी यूज करायच्या आधी चमच्याने हलवून घ्यायची, कारण कॉर्नफ्लॉवर हे लगेच तळाशी बसतं. आता बघा एक एक वडी अशी कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डिप करायची आहे आणि तेलामध्ये सोडायची आहे. नंतर आपल्याला उलटपालट करून घ्यायचं आहे आणि सोनेरी रंगावरती तळून घ्यायचं आहे. ह्या वड्या तळायला आपल्याला फार वेळ लागत नाही, त्या अगदी पटकन तळल्या जातात. उलटणे उलटपालट करत राहायचं आहे आणि कढईत मावतील तितक्याच वड्या आपल्याला सोडायच्या आहेत. बघा सुंदर असा कलर आलेला आहे आणि आता मी झाराने बाहेर काढून घेणार आहे. किती सुंदर दिसत आहे वड्या. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे मी सर्व वड्या आता तळून घेणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करायलाही विसरू नका, सोबत सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बघा अशाच प्रकारे आता मी सर्व वड्या तळून घेतलेल्या आहेत. नवनवीन पदार्थ ट्राय करून ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये मला खूप आनंद मिळतो. आता टोमॅटो सॉससोबत आपण सर्व करूया. तर बघा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करत चला. सबस्क्राईब करायला कुठलेही चार्जेस लागत नाही. तर चला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. परत भेटूया एक खास अशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.